उत्तर महाराष्ट्रातील जनतेच्या हक्काची एकमेव वृत्तवाहिनी जागर जनस्थान. जागर जनतेचा, जनतेसाठी सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान. सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
आंतरजातीय लग्न केले म्हणून किरकोळ कारणावरून मी, माझे पती, सासू सासरे घरात असताना अचानक माझ्या नात्यातील लोकांनी किरकोळ कारणावरून घरी येऊन मी गरोदर असताना देखील मला आणि माझ्या घरच्यांना हातात काठ्या आणि तलवारी घेऊन एकत्र येऊन मोठमोठ्याने ओरडून घरासमोर गोंधळ घालून ते म्हणालेत की तुम्हाला तलवारीने जीवे मारून टाकू, तुम्ही चुकीचे लग्न केलं आहे, तुम्हाला शिक्षा भोगावीच लागेल, असे किती दिवस वाचणार आहे असं म्हणून शिवीगाळ केली आहे. तसेच जीवे मारण्याची धमकी दिली आहे आणि घरावर हल्ला केला अशी तक्रार गरोदर विवाहित महिला समीना लक्ष्मण खंडीसोड, वय वर्ष 20, राहणार वेस कोपरगाव या महिलेने शिर्डी पोलिसांना दिल्यामुळे शिर्डी पोलिसांनी राजू असीम इनामदार, अमीर शकील शेख, नारायण बन्सी खंडीसोड, प्रतीक बाळासाहेब साबळे या चौघांवर गुन्हा दाखल केला आहे. शिर्डी पोलिसांनी मला न्याय द्यावा अशी मागणी केली आहे. अधिक तपास शिर्डी पोलीस करतायत. जागर जनस्थानसाठी हेमंत शेजवळ, शिर्डी.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
nashik road jail road भागातील हनुमान नगर येथे घरफोडी करून अंदाजे चोरट्यांनी 60 ते 70 हजारांचा मुद्देमाल चोरी करून नेल्याची घटना दिनांक 27 एप्रिल रोजी सकाळी 8:15 वाजेच्या सुमारास घडली आहे. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की 27 एप्रिल रोजी सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास सेवानिवृत्त मुरलीधर वेडू वरखेडे, राहणार जेल रोड, हनुमान नगर, आशीर्वाद बंगला हे दिनांक 24 एप्रिल रोजी सायंकाळी नागपूर येथे लग्न समारंभ कार्यक्रमाला गेले असल्याची संधी साधून अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या गेटचे तसेच मुख्य दरवाजाचे कुलूप तोडून घरामध्ये प्रवेश केला. घरातील बेडरूममधील कपाटातील सोन्या चांदीचे दागिने आणि 5 ते 6 हजार रुपयांची रोकड असा अंदाजे 60 ते 70 हजार रुपयांचा मुद्देमाल चोरी करून नेलाय. वरखडे परिवार हे दिनांक 27 एप्रिल रोजी सकाळी गावावरून परत आल्यावर हा प्रकार त्यांच्या उघडकीस आलाय. त्यांनी तात्काळ nashik रोड पोलिसांशी संपर्क साधला असता वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी आणि गुन्हे शाखेच्या पथकातील कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी येऊन अधिक माहिती घेतली आहे. तसेच परिसरातील CCTV कॅमेरे तपासलेत. nashik रोड पोलीस ठाण्यामध्ये घरफोडीचा गुन्हा दाखल होण्याचं काम सुरू आहे. झालेल्या घरफोडी प्रकरणी वरखेडे यांनी अधिक माहिती दिली आहे.
हां, माझे नाव मुरलीधर वरखेडे. मी हनुमाननगर जेल रोड येथे राहतो. आम्ही 24 तारखेला संध्याकाळी 6 वाजता नागपूरला माझ्या मुलाच्या मित्राचं लग्न होतं, तिच्यासाठी गेलो आणि आज शनिवारी 27 तारीख सकाळी 8 वाजून 10 मिनिटांनी आम्ही सेवाग्रामने आलो. तर त्यावेळेस आम्हाला घराचे कुलूप तुटलेले दिसले.
तर पहिले गेटचं कुलूप तुटलेलं होतं, नंतर बाहेरच्या लोखंडी दरवाजाची कडी कोंडा तोडलेला होता, लाकडी दरवाजाचा कोंडा तोडलेला होता. त्यांनी चोरट्यांनी कुलूपही नेलं होतं. घरात फर्निचर कपाटे उघडे करून त्यांनी सामान अस्तव्यस्त फेकलेले होते. तर आम्ही पूर्ण बारकाईने चौकशी केली असता आम्ही ताबडतोब पोलीस स्टेशनला फोन केले. त्याच्यानंतर 2 पोलीस येऊन त्यांनी सगळी पाहणी केली आणि नंतर त्यांना आम्ही विचारलं की हे सगळं सामान आवरून ठेवायचं का, तर त्यांनी सांगितलं ठीक आहे म्हणे, हरकत नाही. त्याप्रमाणे आम्ही पूर्ण चौकशी केली असता आम्हाला आढळून आलं की 8 ग्रॅम सोन्याचे 4 वाट्या आणि मंगळसूत्राच्या 4 वाट्या आणि 8 मणी, त्याच्यानंतर 250 ग्रॅम चांदी ज्याच्यामध्ये 4 जोडवे, 3 कॉईन आणि एक बाळाची साखळी असा 250 ग्रॅमचा चांदीचा दस्तऐवज आणि 5 ते 6 हजार रुपये कॅश असे 60 ते 70 हजाराचा ऐवज चोरीला गेल्याचे आम्हाला आढळले. आम्ही त्यानंतर पोलीस स्टेशनला परत 11 वाजता गेलो. नंतर पोलिसांची टीम आली आणि त्यांनी सगळे रिपोर्ट वगैरे लिहून घेतला.
तसेच लग्न समारंभ सुरू असल्यामुळे घरफोडीचे प्रमाण वाढले. नागरिकांनी मौल्यवान वस्तू घरात न ठेवता बाहेरगावी जात असताना सांगून जावं, तसेच nashik रोड पोलिसांनी या ठिकाणी गस्त वाढवावी असे आवाहन रहिवासी असलेले सामाजिक कार्यकर्ते विक्रम खरोटे यांनी केले आहे.
हनुमान जेल रोड राजर्षी मंगल कार्यालय येथे आमच्या घराच्या बाजूला वरखेडे यांच्या बंगल्यामध्ये घरफोडी झाली. तर मी परिसरातल्या नागरिकाला आवाहन करतो, सध्या लग्न सराईची धामधूम चालू आहे, आपण बाहेरगावी जातो, बाहेरगावी गेल्यानंतर आपण बाजूच्या लोकांना सांगून जावे की आम्ही गावाला चाललो आहे आणि घरात अशा मौल्यवान वस्तू घरात ठेवू नये आणि आपण कुठला ते एक लाईट चालू ठेवा. अशी घटना आमच्या हनुमाननगरमध्ये घडली, तर सर्वांनी याची काळजी घ्यावी ही मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी आवाहन करतो. तसंच या ठिकाणी nashik रोड पोलीस स्टेशनचे PI Shelke साहेब यांचं लक्ष असतंच, परंतु अजून जर गस्त वाढवला तर लोकांमध्ये जो घबराट आहे ती घबराट होणार नाही. आणि पुन्हा एकदा आवाहन करतो की आपण लग्न सराईच्या काळात आपण खूप काळजी घ्यावी, जाताना पण बाजूच्या लोकांना सांगून जावं आणि मोठे लॉक लावावे ही काळजी घ्यावी.
जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik रोड.
निवेदन.
आज पुणे या ठिकाणी शिवसंग्रामची राज्य कार्यकारिणीची बैठक संपन्न झाली. त्यामध्ये प्रामुख्यानं लोकसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये जे प्रमुख पदाधिकारी राज्यातून एकत्र आलेले होते त्यांच्याबरोबर चर्चा झाली. सर्व जिल्हा प्रमुखांचं, पदाधिकाऱ्यांचं मत जाणून घेतलं आणि सध्या निवडणूकचे 2 टप्पे पूर्ण झालेले आहेत, आणखी 3 टप्पे बाकी आहेत आणि सध्याचं राज्यातलं वातावरण पाहता शिवसंग्रामनी असा निर्णय केलेला आहे की येत्या ही लोकसभा होईपर्यंत, लोकसभेची निवडणूक पूर्ण होईपर्यंत आपण राज्यामध्ये शिवसंग्राम म्हणून तटस्थतेची भूमिका घ्यायची, तटस्थ राहायचं, कोणत्याच पक्षाच्या समर्थनार्थ भूमिका घ्यायची नाही, असा निर्णय या राज्य कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये झालेला आहे.
उशीर झाला असं वाटतं तुम्हाला? आणखी दोन टप्पे आता होऊन गेलेले आहेत. सुरुवातीपासून शिवसंग्राम संघटना ही महायुतीच्या प्रचारामध्ये उतरलेली होती. आता हे दोन टप्पे झाल्यानंतर तुम्हाला तटस्थ असं का वाटतंय तुम्ही?
याच्या बाबतीमध्ये मगाशीच प्रदेशाध्यक्षांनी आपल्या निवेदनामध्ये स्पष्ट केलेलं आहे. सर्वप्रथम आपणा सगळ्यांना संबोधित करण्यासाठी खूप उशीर झाला, त्याच्याबद्दल मनापासून माफी चाहते. आपण म्हणालात त्याप्रमाणे उशीर झालेला नाही आहे, कारण आम्ही या बाबतीमध्ये भूमिका यापूर्वी देखील स्पष्ट केलेली होती की बीड लोकसभेच्या अनुषंगाने निर्णय झाल्यानंतरच या बाबतीमध्ये शिवसंग्रामची राज्यस्तरावरची भूमिका स्पष्ट करता येऊ शकेल आणि बीड विधानसभेचा हा चौथा टप्पा असल्यामुळे ही गोष्ट होणं स्वाभाविक होतं.
आता तुम्ही महायुतीचा भाग जरी नसला तरी मग तुमची पुढची भूमिका काय असेल? विधानसभेकरता तयारी करणार आहात पक्ष म्हणून?
लोकसभेची निवडणूक झाल्याच्या नंतर मात्र आम्ही पुन्हा राज्य कार्यकारिणीची बैठक घेऊ आणि विधानसभेच्या निवडणुकीची निश्चितपणे तयारी केली जाईल. शिवसंग्राम विधानसभेच्या 12 जागा लढवणार आहोत हे गेल्या बैठकीमध्येच आम्ही जाहीर केलेलं आहे. विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं जी काही रणनीती आखावी लागेल, स्वतंत्रपणे ते लढत असताना त्याच्यामध्ये ज्या पक्षांची मदत घ्यावी लागेल त्या पक्षाची मदत घेऊ किंवा ज्यांच्याबरोबर अलायन्स करावं लागेल त्यांच्याबरोबर पुन्हा अलायन्स करायचा आम्ही प्रयत्न करू.
तुम्ही आता महायुतीत आहे की नाही? तुम्ही आता महायुतीत आहे की नाही?
तटस्थतेची भूमिका घेतलेली आहे.
तसं कळवलं महायुतीतल्या नेत्यांना वगैरे तुम्ही?
आता आपल्या माध्यमातून जाहीरपणे सांगतोय ना,
अगोदर चर्चा वगैरे झाली आहे का? अगोदर चर्चा वगैरे काय मागितलं होतं जागा तुम्ही?
होतच होत्या नाही, त्यावेळेला मागितल्या नव्हत्या आणि त्याच्या बाबतीतलं निवेदन ताईंनी मागच्या प्रेसमध्ये दिलेलं आहे.
पण तुमची नाराजी आहे का महायुतीसोबत? कारण की सुरुवातीला तुम्ही महायुतीसोबत होता, नंतर मध्यंतरी काही शरद पवार यांच्या भेटीनंतर चर्चा सुद्धा झालेल्या होत्या, परत त्या देवेंद्र फडणवीस यांना भेटला. या सगळ्याच्या दरम्यान तुमचं समाधान झालं नाही म्हणून तुम्ही आता तटस्थ भूमिका घेता.
तर याच्या बाबतीमध्ये कसं असतं, राजकारणामध्ये अनुषंगिक भूमिका असतात, त्यामुळे नाराजीचा किंवा राजी नाराजीचा प्रश्नच उद्भवत नाही. योग्य वेळी योग्य निर्णय घेण्याच्या बाबतीमध्ये राजकारणाला महत्व असतं आणि आमची भूमिका ही योग्य वेळी योग्य निर्णय घेण्याचीच होती.
काही तुम्ही बीड लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली होती.
याच्या बाबतीमध्ये यापूर्वीच्या संबोधनामध्ये देखील हे स्पष्ट केलेलं होतं की मुळामध्ये बीड लोकसभा लढवावी अशी ही जनतेतून आलेली ती मागणी होती आणि त्याच्यानंतर मग आमच्या संघटना पातळीवरती हा विचार झालेला होता.
पवार साहेबांसोबत चर्चाही झाली होती, तर काय झालं नंतर?
नाही, आता या बाबतीमध्ये यापूर्वी आपलं पुरेसं बोलून देखील झालेलं आहे.
तर तुम्ही आता म्हणला की जनतेची मागणी होती.
होय,
जनतेची मागणी असताना मग तुम्ही जनतेचा सन्मान का केला?
जनतेचा सन्मान करण्याच्या अनुषंगानेच बीडमध्ये जी मी दुसरी प्रेस घेतलेली होती की मी उमेदवारी करणार नाही किंवा लोकसभा लढवणार नाही, हा जो निर्णय जाहीर केला त्या बाबतीत या मी तपशिलाने बोलले होते की जनतेच्या निर्णयाचा आदर करण्याचा ठरवूनच आमच्या पक्षाच्या वतीने पुढे लढता येऊ शकतं का हे पाहण्यासाठी जी पूर्ण म्हणजे 11 विधानसभा मतदारसंघाची चाचपणी आहे, ती निवडणूक लढविण्याच्या अनुषंगाने ज्या काही अनुषंगिक बाबी असतात त्या सगळ्या बाबींची सखोल तपासणी केल्यानंतरच या निर्णयाप्रत आले की जनतेची जरी मागणी असेल आणि जनतेच्या हिताचा आदर करण्यासाठीच, परत एकदा मी रिपीट करते की जनतेच्या हिताचा आदर करण्यासाठीच या 11 विधानसभा मतदारसंघांमध्ये सखोल पाहणी करून अनेकांशी चर्चा केल्यानंतर हा निर्णय घेतलेला आहे.
ताई, तुम्ही आता म्हणताय तटस्थ राहणार, त्या पूर्ण तुमची आजच्या बैठकीचं ब्रीफ जी भूमिका झाली किंवा जी चर्चा झाली ती तुम्ही एकदा क्लिअर करा आणि विधानसभेबाबतचंही क्लिअर करा.
प्रदेशाध्यक्षांनी मगाशीच आपल्या पुढे क्लिअर केलेलं आहे की राज्य कार्यकारिणीच्या बैठकीपश्चात लोकसभा 2024च्या निवडणुकांच्या अनुषंगाने शिवसंग्रामने सध्या तटस्थ राहण्याचा निर्णय केलेला आहे आणि लोकसभा निवडणुका पार पडल्यानंतर शिवसंग्राम आपल्या विधानसभेच्या भूमिकेची मांडणी परत एकदा नव्याने करणार आहे. परंतु प्रदेशाध्यक्ष शिंदे साहेबांनी हे ठामपणे सांगितलेलं आहे की शिवसंग्राम विधानसभेची निवडणूक लढवणार आहे आणि त्या अनुषंगाने ज्या काही गोष्टी त्या त्यावेळी कराव्या लागतील त्या करण्याचे आमच्या पुढे पर्याय खुले आहेत.
मग शिवसंग्राम आता महायुतीतून बाहेर पडले असं जाहीर करणार का तुम्ही?
तटस्थ राहत आहे, पण कारण
प्रदेशाध्यक्ष साहेबांनी मगाशीच सांगितले की आपल्या माध्यमातून हा निर्णय जाहीर केलेला आहे.
नाही, तटस्थ आणि बाहेर पडले दोन शब्दाचे अर्थ वेगळे. नेमकी काय महायुतीतनं बाहेर पडला तुम्ही ऑफिशियली डिक्लेरेशन करता?
कोणत्याही राजकीय पक्षाला आम्ही मदत करणार नाही याचा अर्थ जो असतो तोच अर्थ.
पण सर, तुम्ही महायुतीत होता, त्यामुळे कोणत्याही पक्षात तुम्ही मदत करत नसला तरी पण महायुतीसोबत होता आतापर्यंत, त्यामुळे आता महायुतीसोबत असणार की पक्षातून बाहेर पडला
तो भूतकाळ होता, आताची आजची भूमिका आम्ही स्पष्ट केलेली आहे.
आता तुम्ही कोणासोबत नाही.
नाही नाही नाही, महायुतीत होता हा भूतकाळ होता असं म्हणताय तुम्ही, म्हणजे आता महायुतीच्या बाहेर आहे.
तुम्ही तुमच्या पद्धतीनं अर्थ काही काही लावण्यापेक्षा
तसं नाही, स्पष्टता, तुम्ही जर स्पष्टपणे सांगितलं तर आम्ही महायुतीतून
नाराजी
संभ्रम नको, संभ्रम संभ्रम नको.
बाहेर पडलो, भूमिका स्पष्ट होईल एवढंच म्हणणं आहे, बाकी
भेटायला जातात,
कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण होईल.
भेटायला जातात, थोडं कन्फ्युजन होतं.
नाही, कन्फ्युजन नाही. आजच्या कार्यकारिणीमध्ये काय झालं हे मी आपल्यासमोर स्पष्ट केलं. आजच्या कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये शिवसंग्रामने ठरवलेलं आहे की कुठल्याही राजकीय पक्षाला समर्थन द्यायचं नाही, तटस्थ भूमिका घ्यायची, एवढंच आमच्या बाजूने आपल्याला निवेदन आहे.
काय कारण ठरलंय तटस्थ राहण्यासाठी म्हणून?
नाही, हे कारण आपल्यासमोर सांगायची काही आम्हाला जरूरत वाटत नाही.
दोन्हीकडनं काय काय प्रस्ताव होते तुम्हाला, महायुती आणि पवारांकडनं?
कुठल्याही प्रस्तावाच्या बाबतीमध्ये चर्चा केली जाणार नाही हे ताईंनी मागच्या प्रेसमध्ये सांगितले.
नाही, पण ह्या सगळ्या राज ठाकरेंच्या पावला पावलावर पाऊल टाकतात एका अर्थाने तर त्यांनी आता ते तिकडे गेले त्यांच्याबरोबर, पण कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आहे ना, नेमकं करायचं काय? शेवटी कार्यकर्ता हा पक्षाकरता काम करतो. निवडणुकीत त्याला कुठेतरी पद मिळेल, कुठेतरी काहीतरी उमेदवारी मिळेल, ह्या आशेने तरी तुमच्यासोबत हे मागे उभारलेले सगळे लोक आहेत. शेवटी कार्यकर्त्यांना संभ्रम आहे, त्यामुळे पक्षाची सगळी खेळ खराब झाली.
कार्यकर्त्यांशी चर्चा करून ही लोकसभेची निवडणूक आहे, ही देशाच्या पातळीवरती ची निवडणूक आहे, याच्यामध्ये आम्ही कुणीही इलेक्शन लढवत नाही. कार्यकर्त्याची विचारविनिमय करूनच हा निर्णय घेतलेला.
मग
उद्या समजा फडणवीसांनी बोलवलं किंवा पवारांनी बोलवलं तर जाणार?
निवडणूक झाल्याच्या नंतर भेटीला नक्की जाऊ, निवडणुकीच्या पूर्वी नाही.
आधी नाही.
महायुती किंवा मविआच्या लोकांना तुम्ही मतदान करणार नाही. आता जे सगळे तुमचे सोबतचे लोक आहेत ते नोटाला मतदान करतील का? मतदान करणारच नाही.
मतदान करणार नाही असं म्हटलेलं नाहीये साहेबांनी. त्यांनी काय सांगितलं की आमची भूमिका तटस्थ कशी असेल की कुठल्याही पक्षाला पाठिंबा असणार नाही. पाठिंबा देणे आणि मतदान या दोन्ही बाबी एकदम भिन्न आहेत ना.
मग याचा अर्थ तुमचे कार्यकर्ते आपापल्या लेवलला निर्णय घेणार, म्हणजे ऑब्व्हियसली त्यांना तेवढं तर मोकळीक मिळाली पाहिजे ना.
पण मोकळी काय, त्यांनी जिल्हा पातळीवर निर्णय घ्यायचा काय घ्यायचा.
आधी संघटनेचे पदाधिकारी आहेत.
असं अजिबात होत नाही. कुठल्याही पक्षामध्ये किंवा संघटनेमध्ये वैयक्तिक भूमिका कुणीही घेत नसतं. मगाशी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सगळ्यांशी चर्चा करून त्यांच्या सहमतीने हा निर्णय घेतलेला आहे.
ताई,
पाठिंबा देणे आणि वैयक्तिक मतदान करणे ह्या दोन्ही बाबी निराळ्या आहेत.
संघटनेचं नुकसान होईल असं नाही वाटत या भूमिकेमुळे?
मुळात आम्ही लोकसभा निवडणूक लढतच नाही आहोत. लढत जर असतो तर ह्या बाबीचा कदाचित आम्ही वेगळ्या परिमाणामध्ये विचार केला असता. लोकसभा निवडणूक जेव्हा आम्ही लढत नाही आहोत तेव्हा संघटनेचं आणि पक्षाचं हित विचारात घेऊनच हा निर्णय घेतलेला आहे.
महाविकास आघाडी किंवा तुम्ही महायुतीला मदत करत नाही, अशा वेळी तर तुम्हाला पुन्हा विधानसभेला जर तुम्ही मदत मागितली तर मदत करतील का? जर तुम्ही आताच त्यांना मदत करणार असाल दोन्ही बाजू.
नाही, हे पहा, या जर तर ना असा काही म्हणजे सध्या अर्थ नसतो तो. ह्या सगळ्या भूमिका परिस्थिती सापेक्ष असतात, त्यामुळे त्यावेळेस जी परिस्थिती असेल त्याप्रमाणे ते ठरेल ना.
विधानसभेच्या वेळेला वेगळा निर्णय असेल असू शकतो.
आम्ही मगाशीच साहेबांनी सांगितलं की लोकसभा निवडणुका झाल्यानंतर परत एकदा विचार विनिमय करून एकंदरीत सगळ्या परिस्थितीचा आढावा घेऊन आम्ही आमची भूमिका ठरवणार आहोत.
Thank you.
Thank you.
Adavatkar jewellers म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक. अडवतकर ज्वेलर्स घेऊन आलंय आपल्यासाठी खास ऑफर. सोने आणि चांदीच्या खरेदीवर हमखास ऑफर, फक्त अडवतकर ज्वेलर्स या ठिकाणी. तर वाट कसली बघताय? नक्की भेट द्या अडवतकर ज्वेलर्सला. आमचा पत्ता Adavatkar jewellers, Agora commercial complex corner, Nashik 2. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक 0253 2578544. आमचा मोबाईल नंबर 9225120344. तर बघताय काय? नक्की अवश्य एकदा भेट द्या फक्त आपल्या अडवतकर ज्वेलर्सला. अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
Nashik लोकसभेचा जागा वाटपाचा तिढा अद्यापही सुटलेला नसताना आता नाशिकच्या राजकारणात एक मोठा ट्विस्ट बघायला मिळतोय. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अजित पवार गटाचे पदाधिकारी अंबादास खैरे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयातून अर्ज घेतल्यामुळे खळबळ उडाली आहे. अंबादास खैरे यांनी त्यांचे बंधू आणि मंत्री छगन भुजबळांचे कट्टर समर्थक, निकटवर्तीय विश्वासू, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस तथा समता परिषदेचे अध्यक्ष दिलीप खैरे यांच्यासाठी हा अर्ज घेतल्याचं अंबादास खैरे यांनी सांगितलंय. मात्र ही छगन भुजबळांची मोठी खेळी असल्याचं बोललं जात आहे आणि आत्ताच थोड्या वेळापूर्वी मंत्री छगन भुजबळ हे मुंबईच्या दिशेने रवाना झालेत. त्यामुळे nashik लोकसभेत मोठं ट्विस्ट बघायला मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. nashik लोकसभेसाठी आज 26 एप्रिलला अर्ज घेण्यास सुरुवात झाली असून अद्यापही महायुतीचा उमेदवार जाहीर झाला नाहीये. नाशिकचा तिढा अजूनही सुटला नसून अनेक इच्छुकांचा जीव भांड्यात अडकलाय. खरं तर nashik लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेचा विद्यमान खासदार आहे. त्यामुळे शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांनी मोठी ताकद पणाला लावली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आतापर्यंत तब्बल 10 ते 12 वेळा भेटी घेतल्या आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आतापर्यंत तब्बल 10 ते 12 वेळा त्यांनी भेटी घेतल्या आहेत. त्यामुळे गोडसे हे दावा सोडण्यास तयार नाही आहेत. खासदार हेमंत गोडसेंनी मतदारसंघामध्ये प्रचारही सुरू केला असून अनेक महिन्यांपासून ते प्रचार करतायत. स्वतः मुख्यमंत्री शिंदेंनी त्यांना प्रचार करण्याच्या सूचना दिल्या आहेत आणि कालच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषदेमध्ये नाशिकची जागा शिवसेना लढवणार अशी प्रतिक्रिया माध्यमांना दिली आहे. त्यासोबतच शिवसेना शिंदे गट जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांचंही नाव चर्चेत आहे.
भाजपकडून देखील nashik लोकसभेवर दावा सांगितला जातोय. भाजपकडून 1008 स्वामी शांतिगिरी महाराज, ॲडव्होकेट राहुल ढिकले, दिनकर पाटील इच्छुक आहेत. मात्र सध्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट nashik लोकसभेसाठी आग्रही झालाय. मंत्री छगन भुजबळ यांनी nashik लोकसभेच्या रिंगणातून माघार घेतल्यानंतर अनेक राजकीय घडामोडी जिल्ह्यात बघायला मिळत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून अनेक उमेदवारांची नावं चर्चेत आहेत. त्यामध्ये माजी खासदार देविदास पिंगळे, आमदार ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांचं नाव प्रामुख्याने आघाडीवर आहे. मात्र आज भुजबळांचे निकटवर्तीय विश्वासू असलेल्या दिलीप खैरे यांचे नाव चर्चेत आलंय. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे पदाधिकारी आणि दिलीप खैरे यांचे बंधू अंबादास खैरे यांनी अर्ज घेतलाय. त्यांनी दिलीप खैरे यांच्यासाठी अर्ज घेतला असल्याचं सांगितलंय. दिलीप खैरे हे छगन भुजबळ यांचे कट्टर समर्थक मानले जात आहे आणि ते छगन भुजबळांची संघटना असलेल्या समता परिषदेचे अध्यक्ष देखील आहेत. त्यामुळे भुजबळांच्या गोटातूनच उमेदवार असणार का अशी चर्चा रंगते. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार nashik जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातच दोन गट पडले असून एकीकडे माजी खासदार देविदास पिंगळे, आमदार ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांच्यासारखे मराठा बहुल चेहरा निवडणुकीच्या रिंगणात द्यावा अशी काही कार्यकर्त्यांची मागणी आहे. मात्र आज अचानक मोठा ट्विस्ट समोर आला असून अंबादास खैरे यांनी दिलीप खैरेंसाठी अर्ज घेतलाय. मंत्री छगन भुजबळांची ही मोठी खेळी मानली जाते. थोड्याच वेळापूर्वी छगन भुजबळ हे मुंबईच्या दिशेने रवाना झालेले असून आता मुंबईत काय घडामोडी होत आहे, nashikची जागा राष्ट्रवादी अजित पवार गटाला सुटते का याकडे सर्वच राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. जागर जनस्थानसाठी चेतन चौधरीसह ब्युरो रिपोर्ट, nashik.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
maharstra चर्मकार विकास संघाचे संस्थापक अध्यक्ष संजय हरिश्चंद्र खामकर यांनी नुकतीच शिर्डी लोकसभा मतदारसंघातून बळीराजा पार्टी पक्षाकडून नुकताच खासदारकीचा उमेदवारी अर्ज दाखल केला असून यावेळी पक्षाचे पदाधिकारी महेंद्र धाडवे, सत्यप्रकाश अर्जुने, जकीर अन्सारी, विनोदन मोर्या, अरुण गाडेकर, वकील आनंद लहामगे, वकील अविनाश शेजवळ, सिमोन जगताप आदींसह विविध पदाधिकारी हजर होते. याप्रसंगी बोलताना संजय खामकर म्हणालेत की शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या विकासात आजी माजी खासदारांना विकासाची कामे करण्यात अपयश आलं असून त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारे विकासाचा अजेंडा नाही. खासदार लोखंडे हे निळवंडेचे श्रेय घेऊन पाणीदार खासदार म्हणून मी काम केले हे सांगत आहेत, तर मग नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि माजी महसूल मंत्री थोरात यांचे निळवंडे योगदान नाही का, असा सवाल विचारत खासदार वाकचौरे यांचं वय झालं तरी त्यांना सत्तेचा मोह सुटत नसल्यामुळे आपण ही उमेदवारी करत असल्याचं संजय खामकर यांनी सांगितलंय. खामकर म्हणालेत की दोन्ही खासदारांची कामगिरी निराशादायक आहे हे जनतेच्या लक्षात आलंय. दोघांनी लोकसभेत कधी शेतकऱ्यांच्या किंवा सर्वसामान्यांच्या प्रश्नावर प्रश्न विचारले नाहीत. एकमेकांवर भ्रष्टाचाराचे आरोप करून ते लोकांची फसवणूक करत आहेत.
पाणीदार खासदार हा लोखंडेंचा ढोंगीपणा आहे. दोन्ही खासदार कोरोना काळामध्ये कोठे होते? जेव्हा लोक अडचणीत होते त्यावेळी आपण जनतेच्या बरोबर होतो असं सांगत आपण खासदार झालो तर शेतकरी विविध प्रश्न, खते, औषधे, शेती अवजारांना सबसिडी, बेरोजगारांना रोजगार, या परिसरातील लोकांसाठी कारखानदारी असे विविध प्रश्न सोडवण्यासाठी आपण खासदारकीच्या माध्यमातून काम करणार असल्याचं सांगत जनता आता परिवर्तन करणार असल्याचं यावेळी सांगितलंय. जागर जनस्थानसाठी हेमंत शेजवळ, शिर्डी.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
जय बाबाजी भक्त परिवाराचे सर्वेसर्वा 1008 स्वामी श्री शांतिगिरी महाराज यांच्या समर्थकांनी nashik जिल्हाधिकारी कार्यालयातून निवडणूक अर्ज एबी फॉर्म आज घेतला असून ते निवडणुकीच्या रिंगणात अपक्ष उतरणार आहेत. nashik लोकसभेच्या रिंगणात त्यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. आज स्वामी श्री शांतिगिरी महाराज यांचे समर्थक प्रतिनिधी nashik जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अर्ज घेण्यासाठी आले होते. येत्या 29 तारखेला शांतिगिरी महाराज उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याची माहिती मिळते. स्वामी शांतिगिरी महाराज हे अपक्ष nashik लोकसभेच्या रिंगणात उतरणार आहेत. स्वामी श्री शांतिगिरी महाराजांनी महायुतीकडून आणि नंतर महाविकास आघाडीकडून देखील चाचपणी केली होती. मात्र दोन्हीकडूनही जागा मिळण्याची शक्यता धूसर असल्यामुळे शांतिगिरी महाराजांनी अपक्ष निवडणूक लढवण्याची तयारी दर्शवली आहे. मात्र अजूनही महायुतीचा उमेदवार जाहीर झालेला नसून nashik जिल्हा भाजपकडून स्वामी श्री शांतिगिरी महाराजांच्या नावाची चर्चा आहे. भाजपला ही जागा सुटल्यास स्वामी शांतिगिरी महाराज हे उमेदवार असू शकतात असं देखील बोललं जात आहे. जय बाबाजी भक्त परिवार nashik जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर असून त्याचा फायदा शांतिगिरी महाराजांना होऊ शकतो. श्री जनार्दन स्वामी यांचे उत्तराधिकारी असलेल्या शांतिगिरी महाराज यांना मानणारा मोठा वर्ग nashik जिल्ह्यात आहे. निष्काम कर्मयोगी जनार्दन स्वामी यांचे शिष्य मोठ्या प्रमाणात जिल्ह्यात आणि गावागावांत आहे. शांतिगिरी महाराजांचा भक्त परिवार मोठा असून त्यांच्याच जोरावर निवडणूक लढवण्याचा निर्धार त्यांनी केलाय. लढा राष्ट्रहिताचा, संकल्प शुद्ध राजकारणाचा हे ब्रीदवाक्य घेऊन त्यांनी संपूर्ण nashik लोकसभा मतदारसंघ पिंजून काढलाय. आपण देव, देश आणि धर्मासाठी आणि राजकारणाच्या शुद्धीकरणासाठी निवडणूक लढवणार असून भक्त परिवाराने आपल्याला विजयी करावं असं आवाहन शांतिगिरी महाराजांनी केलंय. त्यामुळे शांतिगिरी महाराजांची भूमिका निर्णायक ठरणार आहे. सध्या राष्ट्रवादी अजित पवार गट nashik लोकसभेसाठी आग्रही असताना शांतिगिरी महाराजांनी अपक्ष निवडणुकीमध्ये उतरण्याचा निर्णय घेतला असून ते nashik लोकसभेतून विजयी होणार का? आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर nashikला संत महात्मा खासदार लाभणार का, याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. जागर जनस्थानसाठी चेतन चौधरीसह अश्विनी पुरी, nashik.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे JP Gavit यांनी आज आपली उमेदवारी अर्ज दाखल केली आहे. असंख्य कार्यकर्त्यांसह शक्ती प्रदर्शन करत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडून जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे JP Gavit हे आज उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. nashikच्या गोल क्लब मैदान ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत असंख्य कार्यकर्त्यांसह शक्ती प्रदर्शन करत JP Gavit हे आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने दिंडोरी लोकसभा मतदारसंघाची जागा ही महाविकास आघाडीकडून अशी मागणी केली आहे. महाविकास आघाडीतील शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये भास्कर भगरे यांना उमेदवारी जाहीर केली आहे. मात्र भास्कर भगरे नवखे असल्यामुळे त्यांची उमेदवारी दाखल करू नये. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या JP Gavit यांना महाविकास आघाडीने दिंडोरीतील जागा पुरस्कृत करावी अशी मागणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे पदाधिकारी DL Karad यांनी केली आहे. त्यामुळे आता आज असंख्य कार्यकर्त्यांसह मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने शक्ती प्रदर्शन करत आपली उमेदवारी दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून दाखल केली आहे. जागर जनस्थानसाठी अश्विनी पुरीसह ब्युरो रिपोर्ट, nashik.
Adavatkar jewellers म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक. अडवतकर ज्वेलर्स घेऊन आलंय आपल्यासाठी खास ऑफर. सोने आणि चांदीच्या खरेदीवर हमखास ऑफर, फक्त अडवतकर ज्वेलर्स या ठिकाणी. तर वाट कसली बघताय, नक्की भेट द्या अडवतकर ज्वेलर्सला. आमचा पत्ता Adavatkar jewellers, Agora commercial complex corner, Nashik 2. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक 0253 2578544. आमचा मोबाईल नंबर 9225120344. तर बघताय काय, नक्की अवश्य एकदा भेट द्या फक्त आपल्या अडवतकर ज्वेलर्सला. अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक.